नमस्कार मित्रांनो, मी कार्तिकेय सुभाष गावठे. <laughs> नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे, म्हणजे आम्ही गुगल मॅप्सवर टाकलेलं काय सर्जेकोट ना, सर्जेकोट किल्ला म्हणून, आणि आता आम्ही इथे आलो आहे. त्याने काय सांगितलं?
कोणी? हा, तर हा जो स्पॉट आहे ना, ह्याला सुवर्णकडा म्हणतात.
हा. हा.
हा, तर आता ह्याला सुवर्णकडा का म्हणतात?
हम्म.
तर फार पूर्वी इथे इथे एक बोट येऊन आदळली.
हम्म. ओके.
हा, ह्या भागामध्ये.
हा.
आणि त्या बोटीमध्ये सगळ्या सोन्याच्या विटा भरलेल्या होत्या.
सोन्याच्या विटा.
हा.
हम्म.
आणि ती बोट तुटली आणि त्या विटा सगळ्या पाण्यात खाली गेल्या पाण्यामध्ये.
हा. हम्म. हम्म.
तर इथल्या लोकांनी बऱ्याचशा विटा त्या लुटल्या, चोरल्या.
हम्म. हा हा.
सोन्याच्या विटा.
हा.
तर ती सोन्याच्या विटांची बोट इथे आदळल्यामुळे ह्या बेटाला नाव पडलंय सुवर्णकडा.
हा हा. सुवर्णकडा.
हा, असं.
हम्म. ओके. तर मित्रांनो, आता आपण तिकडे जाऊन बघूया काय?
हो.
तिकडे थोडं असं पुढे जाऊन बघूया. चला,
गाडी घेऊन येऊ.
गाडी घेऊन कशाला, चालतच जाऊया.
चालत आहे ना.
हम्म.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे इथे टोकावर, त्या सर्जेकोटच्या टोकावर आलो आहे. आणि इथे बघू शकता पॅराग्लायडिंग पण होते. तर आता आम्ही अजून थोडं पुढे चाललो आहे तिकडे, तर चला जाऊन बघूया. ही मावशीची गाडी, माझ्या पप्पांच्या मावशीची, त्याच्यावरनं आम्ही आलो. मित्रांनो, तिथून आता मी असं खाली आलो, तर इथे दोन बोटी आहेत. एक ही म्हणजे मोठ्या आहेत, तशा मोठ्या आहेत. ही दुसरी आणि तिथे एक तिसरी आहे मला वाटतं. आणि इथे जरासं समोर गेलं की असा किनारा आहे, समुद्र किनारा. त्या साईडला एक बेट आहे मला वाटतं. ते एक बेट आहे तिथे. त्या सगळ्या बोटी, बेट तिकडे काय आहे ते आपण जाऊन बघूया आता.
मंदिर आहे. श्री भद्रकाली देवस्थान कमिटी रेवंडी. मंदिर. मंदिर आहे.